खलाने विविध विकास सोसायटी संपूर्ण महाराष्ट्रात नंबर वन हायटेक होणार. भूमिपूजनाच्या वेळी विजय टाटिया यांचा संकल्प. स्वतःच्या खर्चातून एक कोटी रुपयाच्या पुढे खर्च करून विविध विकास सोसायटी उभारणार. खलाने गावाने मला तीनदा सरपंच व पंचचाही बहुमान दिला आहे. माझे प्राण आहे तोपर्यंत खलाने गावाच्या ग्रामपंचायत व ग्रामपंचायतीचा केसाला धक्का लागणार नाही. खलाने गावासाठी पाण्यासाठी प्रयत्न करून पाणी आणण्याचे काम केलं जाईल. वेळ पडली तर स्वतःच्या खर्चातून पाणी योजना आणेल, असेही जाहीरपणे सांगितले. शासनाचे दहा टक्के रक्कम व नव्वद टक्के रक्कम स्वखर्चाने खर्च करून विविध कामे केली जात आहेत. त्यात पाच मंदिरे, जिम व इतर सुविधा असलेले ग्रा ग्रामपंचायत कार्यालय, आदिवासी मंगल कार्यालय असे सर्वच काम पूर्ण झालेली आहेत. आज दुमजली विविध सोसायटीचे कार्यालय राज्यात नसेल असे कार्यालय बांधण्यात येईल, असेही विजय टाटे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी प्रमुख अतिथी L I C king maker Rajendra Bombay हेही उपस्थित होते. विविध सोसायटीचे सर्व सतरा सभासदही या कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित होते. संपूर्ण गावातून वाजत गाजत मिरवणूक सदस्यांची काढली गेली. विविध सोसायटी कामाचे भूमिपूजन करण्यात आले. ग्रामस्थ मोठ्या संख्येने कार्यक्रमाला उपस्थित होते.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
बघा सगळ्यांनी.
घ्या विजू भाऊ.
बस, एकच. हा भाऊ, इकडे बघा.
विजू भाऊ समोर.
समोर सगळ्यांनी बघायचं आहे.
विजू भाऊ.
भाऊ वर, भाऊ वर बघा.
काय करू?
एक नंबर.
हा, असं पाहिजे. एक नंबर काम आहे. घे.
खन्ना.
हळू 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 हळू. तो टिक्कम बाजूला. हा, बस. घ्या घ्या घ्या. ए भाऊ.
अरे यार.
वर्षापूर्वी उद्दिष्ट केलं होतं, पण काही कारणास्तव रोडचं काम चालू असल्यामुळे एक वर्ष लेट झालं. ते आज आपण त्याचं भूमिपूजन सर्व ज्येष्ठ नागरिक, जे डायरेक्टर ते त्यांचे मिसेस, कुठलाही पुढारी नाही, कुठलाही बाहेरचा कोणी अधिकारी नाही, यांच्या हस्ते आपण हा कार्यक्रम केलेला आहे. अध्यक्षस्थानी धुळ्याचे उद्योगपती राजू होम यांना आपण बोलवलेलं आहे आणि हे काम आपण वर्षभराच्या आत स्वखर्चाने मी एक ते सव्वा कोटी रुपये खर्च करून महाराष्ट्रात एक नंबरची विकास सेवा सोसायटी बनवून शेतकऱ्यांना त्याचा मोठ्या प्रमाणात लाभ होईल. बी बीज बियाणे इथं कमी दरात दिले जातील, शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध केलं जाईल. ही सर्व शेतकऱ्यांसाठी सोसायटी या- हे माझा संकल्प आहे, हे मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. असं वाटत होतं की हे काम होईल का नाही होईल, शंका होती, म्हणून आम्ही ग्रामपंचायतपासून तर सर्व डायरेक्टर, डायरेक्टरांचा परिवार, हां, आणि धुळ्याचे फक्त एकमेव उद्योगपती, समा सेवाभावी, दयावान, त्यांना आम्ही बोलवलं नाही. बाकी तर कोणाला लोकांना बोलवलं नाही. सर्वांना हे कळायला पाहिजे की आता इथं काम चालू होणार आहे. एवढं उद्दिष्ट वाजा गाजा लावण्याचं कारण हेच आणि आपली पद्धत आहे. आपल्याला कुठला शोक नाही, हा एक शोक आहे, तो शोक आपण पूर्ण करतो.
तुम्ही ग्रामस्थांना तुम्ही तुम्ही जो ते राहा.
तसा शब्द देतो, राजकीय शब्द देतो, मी जे बोलतो ते करतो आणि ते करण्याचा प्रयत्न करतो. याचा आता हे पूर्ण करेल. याच्यानंतर शेवटचा असेल, माझ्या संपूर्ण गावाला पाणी प्यायची व्यवस्था मला करायची, ती निधी मिळाली तर ठीक आहे, नाही तर स्वखर्चाने मी ती सर्व करून ते पाणीचा प्रश्न सुद्धा सोडणार आहे येणाऱ्या काळामध्ये सोसायटी नंतर.
म्हणजे याच्या अगोदर तुम्ही या गावात काय?
पंचायत बनवली, त्याच्यानंतर जिम बनवली, आदिवासी विकास मंडळ बनवलं, दोन मंगल कार्यालय केलेले आहेत. पाच कोटी रुपये खर्च करून दहा को दहा टक्के शासनाचे आणि नव्वद टक्के माझे, असे स्वखर्चाने लोकवर्गणीतून हे सर्व काम केलेलं आहे आणि याच्यापुढे मी पर मरेपर्यंत करत राहील. या गावाने माझ्यावर जे उपकार केले, माझ्या परिवारावर जे उपकार केलेले, त्याची मी शे- शेवटपर्यंत फेड करण्याचा प्रयत्न करेल. प्रयत्न करेल म्हणजे करणारच.